इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर रोडवरील एका पेट्रोल पंपासमोर मध्यरात्रीच्या सुमारास एका युवकाच्या डोक्यात दगड आणि सिमेंट पाईप टाकून निर्घृण खून करण्यात आला. अभिनंदन जयपाल कोल्हापुरे, वय 44, राहणार इंदिरानगर, कबनूर असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी चौघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली. पंकज संजय चव्हाण, वय 27, राहणार कबनूर, रोहित जगन्नाथ कोळेकर, वय 24, राहणार कागल, विशाल राजू लोंढे, वय 31 व आदित्य संजय पवार, वय 21, दोघे राहणार कामगार चाळ, इचलकरंजी अशी त्यांची नावे आहेत. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, मयत अभिनंदन कोल्हापुरे यांना पंकज चव्हाण व त्याच्या साथीदाराने वैशाली हॉटेल येथे झालेल्या भांडणाच्या कारणावरून पोलीस ठाण्यात जायचे आहे असे त्यांच्या वडिलांना सांगून मोटरसायकलवरून घेऊन गेले. कबनूर ते कोल्हापूर रोडवरील कबनूर गावच्या हद्दीतील एका पेट्रोल पंपासमोर घेऊन जाऊन अभिनंदन याच्या डोक्यात सिमेंटचा गोलाकार पाईप घालून जबर दुखापत करून त्याचा खून केला, अशी तक्रार डॉक्टर अभिनंदन जयपाल कोल्हापुरे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली होती. दरम्यान, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना गोपनीय माहिती मिळाली की चौंडेश्वरी फाटा, चिपरी, तालुका शिरोळ येथे संशयित आरोपी येणार आहेत. त्यानुसार पथकाने सापळा रचून वरील चौघांना अटक केली. त्यांच्याकडे विचारपूस केली असता संशयित रोहित कोळेकर याच्याबरोबर हॉटेल वैशाली येथे रात्री झालेल्या भांडणाचा राग मनात धरून आरोपी यांनी अभिनंदन कोल्हापुरे यास त्याच्या घरातून अपहरण करून त्याच्या डोक्यात सिमेंटची पाईप टाकून ठार मारल्याची कबुली दिली. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश मेत्रे, पोलीस अंमलदार महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सागर चौगले, सुरेश राठोड, सायबर पोलीस ठाणे यांनी केली.